हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. तर बघा, आज मी तुमच्यासाठी सुंदर अशी ब्लाऊजची डिझाईन घेऊन आलेले आहे. छातीची घडी आपली 11.5 आहे, उंची 15 आहे, शोल्डर मुंडा 5.25 आहे, गळा रुंदी 2.25 घेऊन 9.5 गळ्याची उंची घ्यायची आहे व एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. गळ्याची उंची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. इथून 7 वरती मी टिक मार्क करून घेतलेले आहे वरच्या साईडनं. गळ्याच्या बाहेरच्या साईडला 1 इंचावर टिक मार्क करायचे. हो बघा, असा शोल्डरवरून थोडासा आतल्या साईडनं परत बाहेरच्या साईडनं असा निमुळता गोलसर आकार देऊन घ्यायचा व परत खालच्या साईडनं गळा रुंद्याच्या निम्म्यावरती आपल्याला असं डॉट डॉट डॉटची लाईन देऊन घ्यायची आहे. बघू शकताय, अशा प्रकारे मी गळा ड्रॉ करून घेतलेला आहे. बघा, डार्क केल्यावर तुमच्या लक्षात येत असेल. बघा किती सुंदर असा आपला गळा ड्रॉ करून झालेला आहे. अगदी व्यवस्थित त्याच्यावरून मी गळा कटिंग करून घेणार आहे. जसा शेप दिलेला आहे अगदी तसाच त्या प्रकारेच मला गळा कटिंग करून घ्यायचा आहे. बघा किती सुंदर असा आपला गळा कटिंग झालेला आहे, बघू शकताय तुम्ही. बघा, हे मेन फॅब्रिक आहे, हे सर्वच ठेवायचं आहे. त्याच्यावरती आपला अस्तरचा भाग उलटा ठेवून घ्यायचा. सगळीकडे असतं ते अस्तर समान राहील याची काळजी घेत आपल्याला व्यवस्थित गळा अस्तर पसरवून घ्यायचा आहे. सगळीकडे मी टाचणी पिना लावून घेणार आहे, जेणेकरून काय होईल, आपलं मेन फॅब्रिक व अस्तर वेगळं होणार नाही. बघू शकताय तुम्ही.
पाव इंचाचं मार्जिन पकडत जसा गळा आहे अगदी त्या शेपमध्ये आपल्याला मारून घ्यायचं. बघा इथं कोपरा आलेला आहे, कोपऱ्यात मी मशीन खाली घातलेलं आहे, सुई खाली ठेवून कपडा फिरवून घेतलेला आहे. बघा इथं कोपरा आला, सुई खाली तशीच ठेवायची, कपडा फिरवायचा आणि परत टीप मारायची, फक्त सुई बाहेर काढायची नाही. बघा सुई ठेवली कोपऱ्याला, कपडा फिरवला, बघा परत इथं कोपरा आला, सुई खाली ठेवली, कपडा फिरवला आणि टीप मारली. अशा प्रकारे केल्यानं गळ्याचं खूप सुंदर फिनिशिंग येतं. जे कोपरे आहेत ना ते अगदी व्यवस्थित येतात. ज्या सुया टाचण्या लावलेल्या होत्या त्या व्यवस्थित सगळ्या काढून घ्यायच्या. व जे आपलं गळ्याचं मेन फॅब्रिक आहे ते व्यवस्थित अस्तरच्या लेवलला cutting करून घ्यायचं. cutting करताना आपलं अस्तर कुठेही कट होणार नाही याची काळजी घेत आपल्याला व्यवस्थित असं cutting करून घ्यायचं आहे. संपूर्ण गळ्याला छोटे छोटे कट्स द्यायचे आहेत. जिथे पण आपली टीप आहे त्या टिपेपर्यंत आपल्याला व्यवस्थित cutting करायचं आहे, पण टीप आपली कुठेही कट होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. अस्तर व्यवस्थित असं आपलं आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायचं आहे. व्यवस्थित अस्तर आतल्या साईडला फोल्ड करून आपल्याला गळा दोन्ही हाताने प्रेस करत दाबटीप मारून घ्यायची आहे. संपूर्ण गळ्यावरती दाबटीप मारून घ्यायची आहे. अगदी थोडंसं हलक्या हाताने फक्त नकळत किंचित ओढत आपल्याला मेन फॅब्रिक दाबटीप मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे संपूर्ण गळ्याला दाबटीप मारायची आहे. दाबटीप मारताना सुद्धा प्रत्येक कोपऱ्याच्या ठिकाणी आपल्याला सुई मशीनची खालीच ठेवायची आहे. आत कपडा, फक्त कपडा फिरवून टीप मारायची आहे. संपूर्ण गळा स्टिच होईपर्यंत सुई कुठेही बाहेर आपल्याला काढायची नाही आहे. बघू शकताय तुम्ही.
सुई खाली ठेवली, कपडा फिरवला, परत टेप मारले. अशा प्रकारे संपूर्ण गळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता किती सुंदर असा आपला गळा तयार झालेला आहे. मेन फॅब्रिक व अस्तर एकसारखं सगळं व्यवस्थित जोडून घेऊन पाठीतल्या टक्स मारून घेतलेले आहेत. बघा, संपूर्ण अस्तर जोडून पाठीतल्या टक्स मारून घेतलेले आहे. सगळं एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक कटिंग करून घेतलेलं आहे. बघा, अशा स्ट्रेट दोन लाईन मी मारून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, हा साडीतला मी कपडा काढून घेतलेला आहे. बघा, ह्याचे तुम्ही 4 इंच 4.5 इंच इथे मध्ये सेंटर काढून घ्यायचं आहे. या कपड्याचे 4.5 इंच 4 इंच तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे काढू शकताय, चौकोन काढू शकताय. बघा, मी डायरेक्ट असं त्रिकोण तयार करून चौकोन कट करून घेणार आहे. असे आपल्याला साडीच्या कपड्याचे 4 चौकोन घ्यायचे आहेत व ब्लाऊजच्या कलरच्या कपड्याचे थोडेसे 3-3 इंचाचे थोडेसे छोटे असे आपल्याला 4 चौकोन घ्यायचे आहेत. बघू शकताय, मी असे चौकोन कट करून घेतलेले आहेत. हे थोडेसे छोटे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. बघा, हे त्रिकोण आहे ते अगदी व्यवस्थित असं मी फोल्ड करून त्रिकोण करून त्याचा टीप मारून घेतलेली आहे. हा पण त्रिकोण तयार करून आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. अंदाजे काढल्यामुळे थोडासा आपला खालवर होतो, पण प्रॉपर तुम्ही मेजरमेंट घेऊन करा म्हणजे व्यवस्थित येतात. बघा, हा आता व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा आहे. बघा, असं आपल्याला ठेवून बरोबर याच्या काठावरून आपल्याला टीप मारून घ्यायची आहे.
असे करून आपल्याला दोन दोनचे चार करून चारही बाजूला असे जोडून घेणार आहे. बघा, आपले सगळे त्रिकोण व्यवस्थित करून झालेले आहेत, ते कटिंग करून घेतलेले आहेत. ते आता व्यवस्थित कसे जोडायचे प्रॉपर तुम्हाला मी दाखवते. तर बघा, अगोदर वरच्या साईडनं असं जोडून घ्यायचे आहे. बघा, एकावर एक ठेवून असे व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत. बघा, असे अगोदर आपल्याला अंदाज घेऊन लावून बघायचे कसे बसतात, काय बसतात. दोन एकमेकावरती ठेवून व्यवस्थित अशी टीप मारून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही, आपले बरोबर काठावरून जी आपण लाईन ड्रॉ केली आहे त्या काठावरूनच व्यवस्थित आपल्याला आले पाहिजे. हे मोठे जोडून झालेले आहेत. आता ह्याच्यावरती आपल्याला छोटे दोन ठेवून जोडून घ्यायचे आहेत. बघू शकता, छोटे सुद्धा मी तसेच ठेवलेले आहेत व टीप मारून घेणार आहे. सवच उलट बघत आपल्याला ठेवायचं आहे. सगळीकडे मार्जिन सेम राहील याची काळजी घेत आपल्याला व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आहे. बघा, आपले किती सुंदर असे त्रिकोण जोडून झालेले आहेत. बघू शकता, जे एक्स्ट्राचं मार्जिन आहे ते व्यवस्थित कटिंग करून घेतलेलं आहे. बघा, अशी लेस घेऊन गळ्याच्या वरच्या बाजूपासून जॉईन करणार आहे. लेस तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. बघा, इथं कोपरा आलेला आहे, इथपर्यंतच मी ही लेस जॉईन करून घेणार आहे. आता दुसरा लेअर सुद्धा आपल्याला त्याच्यावरून लावून घ्यायचे, डबल लेस अशी फिरवून घेणार आहे.
दोन लेअरमध्ये आपल्याला अशी लेस लावून घ्यायची आहे. आता थोडीशी ब्रॉड लेस लावून घेऊन आपण हे जे त्रिकोण जोडलेले आहे त्याला कव्हर करून घ्यायचं आहे. बघू शकता, जे एक्स्ट्राचं आहे लेस ते कट करून घ्यायचं आहे. असं म्हणतात ना, खालच्या साईडला आपल्याला जसा खालचा आकार आहे तसा आकार देत आपल्याला तो कव्हर करत जोडून घ्यायचा आहे. बघा, लेस जोडून आपली तयार झालेली आहे. लगेच त्याच्यावरून मी दुसरी टीप सुद्धा मारून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही. बघा किती सुंदर आपल्या गळ्याची डिझाईन तयार झालेली आहे. अशीच डिझाईन मी ह्या बाजूला सुद्धा तयार करून घेणार आहे. बघू शकताय तयार झालेली आहे. आता ह्या दोन्ही त्रिकोणवरती एक एक गोल्डन कलरचा मणी मी लावून घेणार आहे. तुम्हाला हवे असेल तर दोन्ही साईडचे त्रिकोण घेऊन तिथे एक एक बटन लावला तरीही चालेल. बघा, मी अशी डिझाईन रेडी केलेली आहे. किती सुंदर अशी आपली डिझाईन दिसत आहे, बघू शकताय तुम्ही. अशीच खूप सुंदर दिसत आहे, पण ह्याला आणखी सुंदर बनवण्यासाठी मी इथं छोटे छोटे गोल्डन कलरचे मणी अटॅच करून घेत आहे. असे संपूर्ण मणी सगळ्या त्रिकोणांना अटॅच करून घ्यायचे. बघू शकताय खूप सुंदर अशी आपली ब्लाऊजची डिझाईन तयार झालेली आहे. अशा सुंदर सुंदर ब्लाऊजच्या डिझाईन्स कटिंग शिकण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार. Thank you so much. बघा, असे सगळे त्रिकोण मी लावून अटॅच करून घेतलेले आहे. बघू शकताय तुम्ही किती सुंदर अशा ब्लाऊजला आपल्याला लुक आलेला आहे. बघा बघा काय सुंदर दिसत आहे. Thank you so much.